सन्मान द्या आणि सन्मान घ्या या सामाजिक उपक्रमाअंतर्गत प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस व विदर्भ विभागीय दैनिक माझा मराठवाडा वर्तमानपत्राचे संपादक संजीव भांबोरे यांच्या वाढदिवसानिमित्त नऊ जून दोन हजार पंचवीसला दुपारी तीन वाजता राज्यस्तरीय घेण्यात आलेल्या ऑफलाईन सामान्य ज्ञान स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन दैनिक माझा मराठवाडाचे मुख्य संपादक दशरथ सुरडकर, छत्रपती संभाजीनगर हे करणार आहेत. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार तथा अखिल भारतीय ओबीसी बहुजन महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर खुशाल बोपचे हे राहणार आहेत. विशेष अतिथी म्हणून शिवशंकर मुंगाटे, सरपंच अड्याळ तथा माजी उपसभापती पंचायत समिती पवनी, सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पाटील अड्याळ, संविधान संघर्ष समिती भंडाराचे अध्यक्ष रोशन जांभूळकर, जनता टाइम्स जनता टीव्हीचे मुख्य संपादक निखिलेश कांबळे नागपूर, शांतिवन बुद्ध विहार चिंचाळ येथे संचालक जीवन बोधी बौद्ध नागपूर हे प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमात विविध सामाजिक क्षेत्रातील पन्नास कार्यकर्त्यांचा सत्कार कार्यक्रम, त्याचप्रमाणे सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत समर्पण ब्लड बँक भंडारा यांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन व नेत्रसेवा हॉस्पिटल भंडारा यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन पवनी तालुक्यातील शांतिवन बुद्ध विहार चिंचाळ येथे अर्पित मेश्राम व मित्र परिवारातर्फे करण्यात आले आहे. करिता कार्यक्रमाचे लाभ घेण्याचं आवाहन प्राध्यापक राजेश नंदपुरे, प्रबोधनकार भावेश कोटांगले, सामाजिक कार्यकर्ते पंकज वानखेडे, अर्पित मेश्राम, आशिष चेडगे, डॉक्टर अक्षय कहालकर, कुलदीप गंधे, आशिष मेश्राम, प्रमोद वासनिक, गुलाब घोडसे, विनय ढोके, संजय वंजारी, विलास बांडेबुचे, प्रशांत कुमार बडोले यांनी केलेले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी प्रशांत शहारे, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.